नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज संडे स्पेशल चाला सगळी फिरायला. सगळी घरी बसून कंटाळली होती, तर आता निघाला होता दहिवलीला, दहिवली सावले डॅम. तर बघू शकता तुम्ही, आमची सगळी गँग निघले आणि आमचा ड्रायव्हर स्पेशल निघत नव्हता, पण त्याला आम्ही जाम भांडणं करून करून थांबून उतरलाय.
कोण
तर आम्ही उतरल्या नारपोली स्टेशनला, नारपोली गावावर, आणि गावावर थोडं थंड घेतो पेनाडी, थंड थंड गावावर थंड स्पेशल. सगळी आमची थंड गँग आहे ना, त्यामुळे थंडच घ्यायला लागेल. भाजी बिजी काय घेता बरं?
तो आता बोलत राहिला.
फ्रीज लोटा लागला.
दुसरी मोबाईल नाही वाटते.
चिप्स घ्या कुठले तरी.
अरे घे, भेटेल ते.
हे पण घ्या शेंगदाणा, हे बघ, हे बघ.
चांगले ही काय?
ठीक आहे, तीच वस्तू आड.
तुला ठेवते व्हिडिओ.
तुम्ही फेमस आहात आल्या बघा.
बालाची गेला.
बाला स्पेशल आज, बाला सगळीकडे आता.
रातची सोय आमच्या बाल्याकडून आहे.
आजचीच सोय बालाकडे आहे, रात्री पण आहे सोय, पण आता दिवसाची तर उद्या रात्री बघू काय द्या.
नल्यांचं एक हा घे.
काय पाहिजे तुम्हाला?
या नल्या.
कुठलं या दोन बस उचली.
ते वटन.
ए असे पैसे दे, ए असे पैसे दे यार, आमच्या नाही पैसे.
काढा तुम्ही तवा तवा पाणी.
आता लागलाय 12,000 लागलेत ना ते, 12,000 पगार आहे आता.
बोलू नको त्याच्यात.
असू दे रे, खर्च का असा. अय काय पाहिजे तुला?
काय काय थंडा घेतला आम्ही.
थंडा स्पेशल आहे बघा, हे झालेले आहेत, घेतल्या सगळ्या वस्तू आता झालेल्या आहेत. एकात काम होईल ना आपलं. आता निघतो आम्ही. आता ऑन the way. 50,000 का मालिक निकल चुका है, अभी गाड़ी में बैठ रहा है.
हे दाखव, हे थांब थांब, मला 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं. आता आम्ही एअरबॅग पण आहे आमच्या गाडीला. हे बघ, आमच्या गाडीला एअरबॅग पण आहे आता.
हे आमचा ड्रायव्हर आहे बघा, हुशार आहे, पळाला पैसे नको द्यायला म्हणून. चला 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 निघतो मग आम्ही.
हे भेटते.
बघा तुम्ही, रस्ता खूपच छान बनवला आता. सावळा रस्ता खूप खराब झालेला, आता बनवला आता. आता डांबरीकरण झालंय पूर्ण. पहिले होतं खड्ड्यात खड्डे खड्ड्यात खड्डे. आता गाडी बघा आमची कशी चालते. व्ह्यू बघा, आजचा व्ह्यू एक नंबर झालेला आहे. काल पाऊस पडला त्यामुळे आजचा व्ह्यू असं थंडगार झालेला आहे.
आम्हाला तर असा बोलला की सासा
काय बघा
हेल देणार आहे.
तू पुढे बघ, नाही आपल्याला मोती गाड्या.
दोघांना, आम्हाला 12 आणि मला सासा म्हणजे 12 हेल देणार आहे तो.
मला मी कसं झालं, मी नाही, मी पण त्याच्यातच मोडतो.
काय देणार तू?
तुम्ही पण बघा.
हे बघ.
वही नाही तर पूर्ण झाला.
रोड झाल्यावर खानाचा.
अर्धा वडाच गेला काय.
रोड झाल्यावर खानाचा पाईपलाईन साठी.
आता जस्ट पोचलोय आम्ही आता. आता 5 मिनिटात वरती. तर या बघा तुम्ही पण वरती, म्हणजे आपल्या डॅमवर रे. तुम्ही पण चला मग पुढं. पोचू आता 5 मिनिटात वरती आपण. तू तर येणार बाबा, तू तर मेन माणूस आहे, ब्लॉगर आहे तो आमचा. इथं सोय होईल का इथं आपली? काय रे आला मग असं ना.
तिकडे जाऊ.
भाई पोचलो बघा
काय लावायचा?
पोचलो काय, फायनली पोचलो बघ.
कसं वाटतंय आजचं व्ह्यू. पाणीच पाणी.
पाणी कमी आणि जरा बाला युवक आणि
हा मी खोल बघून येतो भाई, तू आम्हाला काढायला या.
पायापाठी
बघा कसं वाटतंय सावळे डॅम. उर्फ ए तात्या आत नाही आला अशी खाली. कसं वाटतंय? गार गार वाटतंय का? आंब्याची झाडं बघा खाली किती आहेत. सगळं झालं का तिकडंच आंबा चोरायला जायला लागतील.
पाहून झालं इकडच जाणार आहे ना? पाहून झालं तिकडच जायचे काही.
आजचा दौरा इथंच आज नाही, इकडंच काय करायचं ते करा. चला मग ये घेऊन ये हातात. आता आम्ही चाललो पुढे, थोडंसं फिरत फिरत जातो, थोडा मोया ना करतो. कसं आहे कसं नाही, पाणी किती खोल आहे किती वरती खाली.
पावता नाहीत म्हणून बाकी काही विषय नाही.
येऊ एक पर्या बघा उगरा भाऊ. आरामात चला, आरामात चला, पाय नको साकाला बाई. चला आलो पुढं चला.
ए माझी आले का सँडी?
बाय ना.
तर येऊला काहीतरी गण्याचं लग्न आहे म्हणून.
बस बस
आला आला.
पाठी नाही हो.
आम्ही किती हलणार अजून जास्त मागत.
ये मध्ये आहेत आडवा आम्हाला.
सँडी माही पण घे.
जवळ आहे त्यांची भारी.
जा.
आता नाही भेटायची ती.
दोघा तिघ आहेत.
3 महिने लागते तेव्हा याला आपला चेस्टला 25-30 मारलं.